नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि तेवढ्यात तेथे सोहम येतो. सोहम म्हणतो की वहिनी अगं तू बिजी आहेस का? तर कला म्हणते की अरे नाही सोहम, मी सारखेच आपलं काम चालू आहे आणि काय तुला कॉफी देऊ का? तेव्हा सोहम म्हणतो की नाही ग, मला तुझ्याशी एक बोलायचे होते. तर कलाला हसू येते. कला म्हणते की काय रे सोहम, परत एखादी सिक्रेट तुला बोलायचे का? तेव्हा सोहम म्हणतो की वहिनी अगं ऐकून घे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे आणि मला असे वाटते की तुला हे सर्व सांगावेच लागते. तर लगेच कला म्हणते की अरे सोहम बोल ना, काय झाले ते? तेव्हा सोहम म्हणतो की अगं मी काजलला सकाळीच फोन केला होता, तेव्हा तिने मला एक गोष्ट सांगितली. तर कला विचारते की अरे सोहम काय झाले? तेव्हा सोहम सांगू लागतो की तिने मला असे सांगितले की सध्या तुझ्या आणि दादामध्ये जे काही सुरू आहे ना त्यामुळे संगीता काकींना खरंच खूप टेन्शन आले. आणि तर लगेच कला विचारते की आणखीन काय सोहम सांग प्लीज काय झाले ते. तर सोहम म्हणतो की या सर्वाचा विचार करून करून त्यांचे टेन्शन इतके वाढले तर त्या स्वतःच्या अंगावर त्यांनी रॉकेल ओतून घेतले. तर ते ऐकून कलाला खूप मोठा धक्का बसतो. कला म्हणते की काय सोहम काय सांगतो? त्यानंतर इकडे संगीता ही काही काम करत असते आणि तेथे काजल असते. काजल म्हणते की आई तू इकडे बस ना जरा. तर संगीता म्हणते की अगं तुला काही हवं आहे का? तेव्हा का काजल म्हणते की नाही, पण तू इकडे बस. तेव्हा संगीता म्हणते की अगं खूप काम आहे. काजल म्हणते की आई अगं मला सुद्धा कळते की तुला काम आहे, पण तू प्लीज बस ना इकडे, मला तुझ्याशी बोलायचे आणि ते पण आत्ता. तर संगीता खाली बसते आणि ते पण आत्ताच. आई काल जे काही झाले ना ते मला अजिबात आवडलेले नाही. अगं आई तुमच्या आयुष्यामध्ये काय घडते, तुम्हाला कसला त्रास होतो हे सर्व तुम्ही मला का सांगत नाही की सगळं काही मनात दाबून ठेवतात आणि हे असे घडते. तर संगीता म्हणते की हे बघ काजल, तू अजून लहान आहेस. तेव्हा काजल म्हणते की आई हे बघ, मी काही लहान नाही, आपल्याला सर्व काही कळते आणि इथून पुढे घराची सर्व जबाबदारी मी उचलणार. तेव्हा संगीता लगेच प्रेमाने काजलच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि काजल अगं एकतर तू आपल्या घरासाठी किती काही करत असते की शिकता शिकता. तेव्हा काजल म्हणते की आई हे बघ, जर माझ्या जागी येथे कलाताई असती तर तू तिला असेच वागवले असते का? तुझ्या मनातील दुःख, तुला होणारा त्रास तू कलाताईला सांगितलं नसता का? तेव्हा संगीताला टेन्शन येते. संगीता म्हणते की काजल अगं हे सर्व तू कुणाला तर सांगितले नाही ना? तेव्हा काजल म्हणते की नाही सांगितले. तर संगीता पुन्हा विचारते नक्की ना नाही सांगितले? तेव्हा काजल म्हणते की हो एकाला सांगितले. काजल लगेच ही सोहमचं नाव घेणार तोच लगेच संगीता म्हणते की कुणाला सांगितले आणि काय तू कलाला तर सांगितले नाही ना? आणि एकतर हा तिच्या मागे इतका गोंधळ, मग तू तिला का सांगितले? तेव्हा काजल म्हणते की अगं आई कलाताईला नाही सांगितले, तो सोहम आहे ना त्याला सांगितले. तेव्हा संगीता म्हणते की हे असा गोंधळ तू घालून ठेवते, वेड लागले का तुला हे सर्व सांगण्याचे? अगं कशाला तू त्या सोहमरावांना हे सर्व जाऊन सांगितले आणि आता हे सर्व त्याने कलाला जर सांगितले तर मग काय होणार? तेव्हा काजल म्हणते की हे बघ आई, तो सोहम माझा मित्र आहे आणि माझा त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे आई तो खरंच कोणाला जाऊन सांगणार नाही.
तेव्हा संगीता म्हणते की काय गं, तुझा त्याच्यावर इतका विश्वास आहे, म्हणून संगीता काजलवर चिडते. तर काजल म्हणते की आई अगं तू चिडू नको आणि त्याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे म्हणून मी त्या-, त्याला हे सर्व सांगितले. तेव्हा संगीता म्हणते की काय गं, देवाने अक्कल वाटली होती तेव्हा कुठे गेली होती तू? आणि ह्या सर्व सांगण्याच्या गोष्टी आहेत का? आजकाल जरा मी पाहतेच तू सारखं सोहम सोहम चालू असते आणि तुला तर माहितीच आहे की त्यांच्या घरात आपल्याला किती मान आहे तो, ते तुला चांगले दिसते आणि कळते का काजल तू काय करून ठेवलेस. आणि आता त्या सोहम रावांनी जर कलाला जाऊन सांगितले तर त्या कलाच्या डोक्याला एकतर किती टेन्शन असते आणि जर ही सर्व आपली रडगाणी त्याने तिकडे कलाला जाऊन सांगितले तर काय करणार. हे बघ, तुला मी यापुढे जर तू घरातील कोणतीही गोष्ट सोहमरावांना जाऊन सांगितली तर मग बघ की मी काय करते, म्हणून संगीता तिला चांगला चोप देते आणि धमकावते आणि रागाने आतमध्ये निघून जाते. तर काजल म्हणत असते की अगं आई तू चिडू नकोस, मी परत असे नाही करणार, सॉरी सुद्धा. इकडे तर कलाला ते ऐकून तर खूप मोठा धक्का बसतो. कलाच्या डोळ्यात पाणी येते. ती म्हणते की सोहम अरे काय सांगतोस तू हे सर्व, आई आता तर ठीक तर आहे ना, तिला काही झाले तर नाही ना? तेव्हा सोहम म्हणतो की अगं वहिनी शांत हो, तिला काही झालेले नाही, तू अजिबात वहिनी काळजी करू नकोस, त्यांना काही झालेले नाही. स्वतःला पेटून घेणार होत्या तेवढ्यात तिकडे काजल आणि काका आलेत आणि देवकृपेने त्यांना काही झाले नाही, त्यामुळे वहिनी तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा कला म्हणते की अरे पण गुंडाने तर मला काही सांगितले नाही. तेव्हा सोहम म्हणतो की हो वहिनी अगं तिकडे आता सर्व नॉर्मल आहे, काकी सुद्धा आता शांत झालेले आहेत, काजल मला सुद्धा काही सांगायला तयार नव्हती पण तिच्या आवाजावरून मला तिचे टेन्शन जाणवले म्हणून मी तिला जबरदस्तीने हे सर्व विचारले, तेव्हा तिने मला हे सर्व सांगितले. अगं तिला तुला सांगायचे नसेल आणि कसं सांगणार ती तुला हे सर्व. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे मी बोलते तिच्याशी. तेव्हा सोहम म्हणतो की हो वहिनी तू बोल, पण आता प्लीज तू शांत हो, तू त्यांच्याशी सुद्धा अगदी शांतपणे बोल, कसे की त्यांना आता खूप टेन्शन आले असेल. तेव्हा कला म्हणते की हो ना, thank you Soham. तर क-, सोहम म्हणतो की वहिनी अगं प्लीज तू तुझी काळजी घे आणि सोहम आपल्या रूममध्ये निघून जात. त्यानंतर कला तर खूप रडत असते आणि लगेच ती आईला म्हणजे संगीताला फोन करते. तर संगीता फोन घेते आणि काय गं कला बाळा, तू आत्ता या वेळेला कसा फोन केला असेल गं, इ-, ह्या वेळेला तर तुझी स्वयंपाकाची धावपळ सुरू असते, का फोन केलास? तर कला मात्र खूप रडत असते आणि गप्प असते. संगीता म्हणते की अगं कला बोल, काय झाले, तू इतकी गप्प का, सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा कला म्हणते की आई सर्व ठीक आहे असे तू मला का विचारते? आई तुझे काय चालले, तू का असे वागतेस, काय चालले नेमकं तुझ्या मनात, तू का असे वागतेस, काय गरज होती तुला हे सर्व करण्याची, आणि जर तुला काही झाले तर आमचा विचार तू का करत नाही, आमचे कसे होईल, काय इतकी टोकाची भूमिका घेते? तेव्हा संगीताच्या लक्षात येते की नक्की काजलने हे सर्व सांगितले सोहमला आणि सोहमने नक्की कलाला सांगितले असणार, म्हणून ती काजलवर मनातल्या मनात रागवते की काय गरज होती हिला हे सर्व सांगण्याची. म्हणून ती गुपचूप लगेच काजलला आवाज देते की काजल इकडे ये, सांगितले होते की तुला थोबाड उचकू नको म्हणून. तेव्हा कला काजल विचारते की अगं आई काय झाले? तेव्हा संगीता हळूच म्हणते की अगं हे बघ कलाताईचा फोन आहे. तेव्हा कला विचारते की आई अगं बोल ना, का गप्प बसलीस? तेव्हा संगीता म्हणते की अगं तू काळजी करू नकोस कला, आता मी बरी आहे, एकदम ठणठणीत. तेव्हा कला म्हणते की आई अगं तू बरी असण्याचा एकदम येथे प्रश्न नाही, तू अशी का वागतेस, असे काय तुझ्या डोक्यात आले म्हणून तू इतकी टोकाची भूमिका घेतली? अगं कसली तुला इतकी काळजी वाटलीस, काय झाले होते असे? आणि हे बघ मला काय आहे ते व्यवस्थित सांग, विषय मात्र टाळण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा संगीता म्हणते की कला अगं काय सांगू तुला, माझंच मन मला खूप खात होते. अगं काल जेव्हा तू श्राद्धासाठी आली होती आणि तू माझ्याबरोबर जे काही बोललीस तुझ्याबद्दल आणि अद्वैतरावांबद्दल, त्यामुळे मला खूप टेन्शन आले आणि मला खरंच राहवलं नाही. खरंच सांगते की अगं मला खरंच खूप वाईट वाटले, मीच तुझ्या आयुष्याची वाट लावली, मीच तुझ्या स्वप्नांची राखरांगोळी केलीस ग. अगं माझीच हौस होती की मला श्रीमंत जावई पाहिजे म्हणून. आयत्या वेळी नैनीने घोळ घातला आणि जबरदस्तीने बोहल्यावर तुलाच उभे केले. खरंच मला माफ कर, मी तुझ्या आयुष्याचं वाटोळं केलं. म्हणून संगीताला खूप वाईट वाटत असते, ती रडत सुद्धा असते. तर कला म्हणते की आई हे बघ, तू आता वाईट वाटून घेऊ नकोस, तू कुणाचे वाटोळं केलेलं नाही, तू हे सर्व डोक्यातून काढून टाक. अगं ज्या गोष्टी घडायच्या होत्या त्या शेवटी घडूनच गेल्या, त्यामुळे तू कशाला इतकं मनाला वाईट वाटून घेते आणि त्यावर परत विचार करण्यात, मनाला त्रास करून घेण्यात कोणता अर्थ आहे? तू कशाला इतके वाईट वाटून घेतेस आणि स्वतःला त्रास करून घेतेस? प्लीज आई यापुढे असे वागू नकोस. त्यामुळे हा सर्व विचार करणं तू आता बंद कर आणि जेव्हा माझे इथले काम आवरते तर लगेच मी तिकडे येते तुला भेटण्यासाठी. तेव्हा संगीता म्हणते की नको अगं कला बाळा, तुला काम असतील, मी तुला सांगितले ना आता मी ठणठणीत आहे एकदम, मला काही झालेले नाही, मी बरी आहे, चल आता मी फोन ठेवते, मला सुद्धा खूप कामं उरकायची आहेत. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे बाय. आणि खरंच फोन ठेवल्यानंतर ती खूप रडत असते आणि अंबाबाईला हात सुद्धा जोडते. त्यानंतर इकडे संगीता तर काजलवर धावूनच जात. काय ग काजल, तुला काय सांगितले होते, बघितलेस ना, घातला ना सोहमरावांनी गोळ. आणि जर परत तू सोहमरावांना घरातील काही गोष्ट सांगितली तर माझ्या इतके वाईट कोणी नसेल. तेव्हा काजल मात्र खूप घाबरते आणि आईला म्हणते की आई अगं मला काय माहिती होते की मी त्या सोहमला सांगितले आणि तो लगेच कलाताईला सांगेल म्हणून. अगं किती विश्वासाने मी त्याला ही गोष्ट सांगितली होती, थांब त्याच्याकडे आता चांगलीच बघते. संगीताची तळतळ काजलवर सुरू असते की घोळ घालून ठेवला ना. त्यानंतर इकडे आबांनी घरातील सर्वांना एकत्र बोलावून घेतलेले असते. घरातील सर्वजण एकत्र येतात तर सरोज म्हणते की आबा काय झाले तुम्हाला, तुम्ही घरातील सर्वांना एकत्र बोलावून घेतले, काही अनाउन्समेंट करायची का? तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की अगं स-, सरोज, ह्या वर्षी दुग्ध शर्कराचा योग जुळून आला, म्हणजे नवरात्र आणि आपल्या देवी आईचा उत्सव खरंच एकत्र जुळून आला. खरंच खूप मोठा शुभ संकेत आहे. एकाच वेळी अंबाबाईची आणि आपल्या देवीची प्रतिष्ठापना होणार. अगं असा योग तर कधीतरी येतो, त्यामुळे माझी एक इच्छा आहे. तर रजनी लगेच खुश होऊन विचारते की आबा अहो काय इच्छा आहे तुमची, सांगा लवकर का काय झाले ते. तेव्हा आबा खुश होऊन कलाला त्यांच्याजवळ बोलावतात. कला आबाजवळ येते तर आबा खुश होऊन म्हणतात की अगं मागच्या वर्षी चांदेकरांची देवी आईची मूर्ती तू स्वतः घडवली होती, त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की या वर्षी सुद्धा तू स्वतःच्या हाताने ती देवी आईची मूर्ती घडवावी. घडवशील ना कला? तर कलाला खूप आनंद होतो, परंतु सरोजला मात्र खूप राग येतो. कला अगदी खुश होऊन म्हणते की अहो आजोबा विचारतात कशाला, सरळ सांगा, ही तर माझ्यासाठी खूप आनंदाचीच गोष्ट आहे. आजोबा देवी आईच्या उत्सवाचं हे एकशे एक असे उ-, उत्सव असे आणि या नवीन शतकातील पहिली मूर्ती घडवणं याचा मान मला मिळतो, हे खरंच माझं भाग्य आहे. माझ्यातील कलाकाराचा आजोबा हा सन्मान आहे. Thank you thank you so much. कला मात्र खुश झालेली असते, परंतु नैना आणि रोहिणी यांचे चेहरे मात्र पूर्णपणे पडतात. तेव्हा सरोज मात्र रागाने आबांना म्हणते की आबा अहो हिला सांगायची काय गरज आहे, नाही म्हणजे मागच्या वर्षी आपल्याला पर्याय नव्हता हे तर मला मान्य आहे, पण यावर्षी आपण आपल्या नेहमीच्या मूर्तिकारांना सांगू शकतो, हिची काय गरज आहे. तेव्हा रोहिणी सुद्धा लगेच मध्येच बोलते की हो डॅड, अहो सरोज वहिनी अगदी बरोबर बोलते. तेव्हा आबा म्हणतात की सरोज आणि रोहिणी हे बघा, मागच्या वर्षी कलाने देवी आईची गणपती बाप्पांची इतक्या सुंदर मूर्त्या बनवल्या होत्या, मग बाहेरच्या माणसाला कशाला हे सर्व सांगायचे. आबा हे रजनीला म्हणतात की देवघरात जा आणि श्रीफळ घेऊन ये. तेव्हा रजनी लगेच खुश होऊन श्रीफळ आणण्यासाठी देवघरात जाते. तेव्हा कला म्हणते की अहो आजोबा सर्वांचे एकमत नसेल, सर्वांनाही मान्य नसेल तर हे काम मी कसे स्वीकारू. तेव्हा आजोबा म्हणतात की हे बघ कला, तुला काळजी करण्याचं काही कारण नाही, यावर्षीची देवी आईची मूर्ती तूच बनवणार. दरवर्षी देवी आईची सर्व तयारी अद्वैतच करत, हे तर तुला माहितीच आहे. आणि आबा अद्वैतला तिकडे बोलावतात म्हणजे कला शेजारी, आणि जोडीने दोघांना उभे राहण्यासाठी सांगतात. तेव्हा अद्वैत तर येतोच आणि कलाकडे बघत असतो. तर आबा म्हणतात की बायकोकडे जर बघून झाले असेल तर सांगू का? तेव्हा अद्वैत लगेच आबांकडे टवकारून बघतो. तेव्हा आबा कलाला म्हणतात की हे बघ कला, तुला मूर्तिकार म्हणून रीतसर सांगणं हे चांदेकरांचं कर्तव्य आहे आणि ही रीत आम्ही खूप वर्षापासून पाळतो. रजनीने देवघरातून श्रीफळ आणलेले असतात तर आबा हातात घेतात आणि अद्वैतला म्हणतात की हे बघ, हे श्रीफळ चांदेकरांच्या देवघरातील आहे, त्यामुळे हे तुझ्या हाताने रीतसर तू कलाला दे. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण आबा दरवर्षी आपण बाहेरून मूर्तिकार बोलवतो, मग हे सर्व ठीक आहे, पण आता कशाला?
ती एक डिझायनरच आहे, ती हे सर्व मनापासून करते, मग तिला कशाला हे श्रीफळ द्यायचे, ती घरातीलच आहे ना. आपल्याकडची मूर्ती घडवणं हा तिच्यासाठी सन्मान आहे आणि आहे ना तसे की चांदेकरांची मूर्ती घडवणं प्रतिष्ठेचे, मग ह्या सर्व फॉर्मॅलिटीज कशाला. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैत, आपण मूर्तिकाराला मूर्ती घडवण्याचे काम तर देतोच, परंतु मागच्या वर्षी तर तू कलाला घेऊन आलास तेव्हा ही प्रथा थांबली, पण चांदेकरांच्या घरामध्ये कोणतीही मूर्ती योग्य पद्धतीनेच होते, तेव्हा आता ह्या प्रथेत खंड पडायला नको, यावर्षी सुद्धा परत एकदा ही आपण प्रथा सुरू करतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण आबा, तर लगेच कला म्हणते की आबा आजोबा अहो राहून द्या, त्याला जर श्रीफळ देऊन मला मनापासून आमंत्रण द्यायचे नसेल तर उगाच मनाविरुद्ध काहीतरी करण्यापेक्षा काहीही न केलेलं जास्त चांगले राहते. आणि कसे आहे की हल्ली जरा तो जास्त चांगला वागतो माझ्याशी, आणि तसेच दोन शब्द जर चांगला बोलला की खरे मूर्ती तू घडव आणि मी मूर्ती घडवेल सुद्धा, तेच माझं आमंत्रण समजेल मी. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की अरे चा असे कसे, तुला नारळ देण्यासाठी तर मी कधीही तयारच आहे. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, स्वयंपाक घरात असतो तो नारळ आणि देवघरात असतो तो श्रीफळ. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, अगं नावात काय भावना महत्वाच्या असतात, तू भावना बघ. तर कला म्हणते की अरे त्याच बघ, म्हणूनच म्हणलं की राहून दे. तर अद्वैत म्हणतो की असे कसे मग राहून दे, तूच मान्य केले की मी खूप चांगला आहे म्हणून. कला म्हणते की अरे मी तू चांगला वागतोस असे म्हणाली. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो वागतोस, मग तू आहेस ना तशी कर्तव्य गुणी, कर्तव्य दक्ष, हुशार आहे, तू दाखवत जरी नसली तरी आहेच. अगं मुद्दा तोच नाहीच, पण तुझ्यासारख्या इतक्या हुशार गुणवत्ताला आणि मूर्तिकाराला श्रीफळ देऊन बोलवणार नाही असे कसे शक्य आहे. थांब एकच मिनिट. आणि आबांच्या हातातील ते श्रीफळ घेतो आणि कलाला तो श्रीफळ देत म्हणतो की कला, खरे दरवर्षी आमच्या घरातील मूर्ती घडवली जाते, आपल्याला तर माहितीच आहे, कारण गेल्या वर्षी ही मूर्ती आपणच घडवली होती, मग यावर्षी सुद्धा आमच्या घरात तुम्ही आपण मूर्तिकार म्हणून यावं आणि मूर्ती घडावी असे आमंत्रण मी अद्वैत चांदेकर तुम्हाला देतो. तेव्हा कला सुद्धा खूप खुश होऊन आपल्या पदरामध्ये ते श्रीफळ स्वीकारते आणि खुश होऊन म्हणते की गेल्या वर्षी जी चांदेकरांच्या घरातील मूर्ती मला बनवण्याचे काम मिळाले तो खरंच माझा एक सन्मान होता, पण यावर्षी मात्र चांदेकरांची सून म्हणून या नात्याने हे मूर्तिकार म्हणून जे काम स्वीकारते हा माझा सगळ्यात मोठा बहुमान आहे. त्यामुळे यावर्षी आपल्या घरी जी चांदेकरांची मूर्ती मी घडवते त्याचे आमंत्रण दिल्याबद्दल अद्वैत चांदेकर मी तुमची आभारी आहे. तेव्हा आबा हे सर्व ऐकून खूप खुश होतात आणि दोघांकडे ते अगदी खुश होऊन बघत असतात. सरोजला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा अद्वैत मात्र मनात म्हणतो की ह्या अति आगाऊने हे सर्व मला मुद्दाम करण्यासाठी लावले, बघूनच घेतो हिला. तर आबा म्हणतात की चला आता ही प्रथा पार तर पडली, देवीवर आई दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा तू अगदी निर्विघ्नपणे हा उत्सव पार पाड. मला जे सांगायचे होते ते झाले, त्यामुळे सर्वांनी आपापल्या रूममध्ये जाऊ शकता. त्यानंतर अद्वैत आणि कला रूममध्ये येतात. तर अद्वैत हा आपल्या मोबाईलला चार्जिंग लावत असतो.
तर तो म-, म्हणतो की आयुष्यामध्ये काही काही दिवस काय येतात माहिती नाही आणि कलाकडे रागाने बघत म्हणतो की तो जर दिवस आला नसता तर बरंच झालं असतं, आपली भेटच झाली नसती आणि आजचा हा दिवस सुद्धा आला नसता, बघायला मिळाला नसता, किती बरे झाले असते. आणि तू तर आबांना मी चांगले वागतो हे तर बोलून दाखवलेस तू, का का बोललीस तू? मी तुला ते श्रीफळ आणून द्यावे म्हणून का तू हे सर्व मुद्दामूनच केले ना, असे कलाला विचारत असतो. तर कला फक्त शांतच असते. तेव्हा अद्वैत तिला विचारतो की काय झाले, आता तर तू बोलणार नाहीस, चूक तुझी आहे ना, चुकलीस तू. तेव्हा कला म्हणते की काय रे चुकले, कसली चूक, आणि मला वाटत नाही की मी काही चूक केली म्हणून. अरे मग आजोबा तुला सांगत होते की चांदेकरांच्या घरातील ही परंपरा आहे, मग तुला ही श्रीफळ देणं जड नव्हतं, पण नाही, तू आपले खुसपट काढतच राहिला म्हणून मला तसे बोलावे लागले. पण चांदेकर काही पण म्हण, कारण आपलं कशात तरी जुळलं असे म्हण, कारण मला कधीच वाटले नव्हते की आपलं कशावर एकमत होईल म्हणून. त्यावर अद्वैत म्हणतो की शक्य नाही, आयुष्यामध्ये आपलं एकमत होऊ शकत नाही. तेव्हा कला म्हणते की अरे असं काय करतो तू, तर आत्ताच म्हणाला आपण जर एकमेकांना भेटलो नसतो तर फार बरे झाले असते, आजचा हा दिवस बघायला लागला नसता. ते तुला वाटते तर सेम मला सुद्धा तेच दिसतं तसेच वाटते. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग नव-, नव्हती तू घडवायची मूर्ती, पण तेव्हा तर तुम्हाला पासेच हवे होते म्हणून मूर्तीचा तुम्ही सर्व घाट घातला. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर, तू सुद्धा तेव्हा चार वेळेस माझ्या मागे मागे आला होता, मला रिक्वेस्ट करत होता, हे मात्र तू विसरू नकोस. आणि हे सुद्धा विसरू नकोस की त्या दिवशी मी मूर्ती घडवली म्हणून तुमच्या मान सन्मानाला इज्जतीला धक्का लागला नाही. जर मी मूर्ती बनवली नसती तर काय झाले असते याचा विचार कर. तेव्हा हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये कलाही अद्वैतला म्हणत असते की अरे चांदेकर चल पटकन आपल्याला जायचे. तर अद्वैत तिला विचारतो की कुठे? तेव्हा कला म्हणते की अरे रात्रीच आपलं बोलणं झालं की मूर्ती ही घडवण्यासाठी काही माणसं येणार आहेत सामान घेऊन, आणि आता तर मी आपल्या घरची मूर्ती बनवते, मग तुला तर माझी मदत करावीच लागेल. तेव्हा रजनी आणि आबा सुद्धा तेथेच असतात. तेव्हा लगेच अद्वैत तिला म्हणतो की कालच्यासारखं मुद्दाम हे सर्व वागते हे माझ्या लक्षात तर आले. तर कला म्हणते की हो अरे हे सर्व मी सांगून करते, हे तू जास्त लक्षात ठेवले तर महत्त्वाचे होईल. तेव्हा दोघी बाहेर येतात आणि ते मूर्ती घडवायला एक घेतात, सर्व सामान आलेले असते. तेव्हा कला आणि अद्वैत एकमेकांसोबत बोलतात की तुझ्याशी वाद घालणं म्हणजे वेळ वाया घालवण्यासारखं आहे, असे एक स बरोबर बोलत असताना आबा खुशून त्या दोघांकडे बघत असतात. आणि आबा देवी आईला खुशून मनात म्हणतात की देवी आई, तुझ्या उत्सवाच्या वेळीच तू या दोघांना भेटवले, आता या उत्सवाच्या वेळी त्यांच्या संसाराची चांगली घडी बसवावी असे तूच काहीतरी कर. तेव्हा मात्र कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. तर आता कला आणि अद्वैत या उत्सवाच्या वेळीस प्रेमाने कसे एकत्र येतात ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.